आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पूरस्थिती संदर्भात. सोलापूरच्या सुल्तानपूरमध्ये तब्बल 800 लोक अडकल्याची माहिती समोर आली. गावाला चारही बाजूनं पाण्यानं वेढा घातला. काही लोक खांद्यावर इतरांना घेऊन बाहेर पडतायत आणि बाकीचे लोक उंच भागातील घरांच्या छतावर गेले आहेत.
मी Rahul Kulkarni. अनेक गावामध्ये 800-500 लोक अडकलेत. कोणत्या गावात
सुल्तानपूर.
किती लोक अडकले?
800 गाव अडकले.
अजिबात लोक अडकले, जाता येत नाही अलीकडे.
800 लोक जाता येत नाही, काहीच मदत नाही. पाण्याची आणि खायची व्यवस्था करण्याची
हा,
जाता येत नाही तिथं.
मागणी.
ते पंचायत समिती सदस्य आहेत, तुम्ही पूर्वी सदस्य.
हो, मी अजिबात जाता येत नाही तिथं.
अजिबात जाता येत नाही. लोक संपर्क कसा साधायला?
लोकांचा फोन लागतोय, कधी मध्ये कट होतोय फोन त्यांचा, म्हणजे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे सध्या.
त्यातल्या एका ग्रामस्थाशी मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे यांच्याकडनं नंबर घेऊन. पण त्या लोकांना काय द्यायला लागले का काय?
त्यांना पाणी आणि बाटल्या आणि फरसाण आम्ही पाठवले आता
पाणी आणि खायचं पोच केले
कसे?
दोन गाड्यात पाठवले, भोंजे मार्गे पाठवले. तिथं बी पूल आहे, म्हणजे रेल्वेचा पूल आहे, त्यात पण पाणी आहे.
हा,
तर आता आम्ही ट्रॅक्टरनं तिथं त्या गावात पोच करणार आहे.
मग ते पोचायचं काम चालू आहे.
हो, चालू आहे पोचायचं.
आता तुम्ही तिकडे चालले का?
आणि तिकडूनच आम्ही आलोय. तुम्ही आता हे केल्यामुळं आम्ही निमगावमधनं इकडं आलो. आता आम्हाला दांडरी दोरे मार्गे, बोंजे मार्गे तिथं जावं लागतंय.
तिथं जाणार आणि ट्रॅक्टरने तिथं पाठवणार.
ट्रॅक्टरनं तिथं पोच करणार आम्ही. पाण्याचे बॉक्स आणि फरसाण बिस्किट आम्ही हे केलेलं आहे गाडीत.
नाही, पण ते ट्रॅक्टर तिकडे कसं जाणार मग परत?
तिथून माणसाने आम्ही त्या पुलातून इकडं त्या ट्रॅक्टरमध्ये भरणार, गाडीतनं सामान काढून ट्रॅक्टरमध्ये भरून तिथं पोच करणार आम्ही.
आणि ती ट्रॅक्टर तिकडे जाणार पुढं.
त्या राहुल नगरमध्ये जाणार.
म्हणजे एक ट्रॅक्टर इकडे लावून तिकडं हे करणं शक्य आहे?
आमच्या ऍक्च्युली दोन गाड्या तिथं मटेरियल घेऊन गेलेल्या आहेत आणि तिथं ट्रॅक्टर आम्ही ते सुलतानपूर राहुल नगरहून आता बोलवलेला आहे. तिथं ट्रॅक्टर पोचलं की आम्ही तिथून माणसानं तिथं पोच करणार आहे.
पण ते शक्य आहे का तसं?
शक्य आहे तसं.
मग माणसं का काढता येत नाही त्यांनी?
माणसं आता यायला तयार नाहीत, म्हणजे गैर तयार होणार लांब आहे ना ती बोंजे, म्हणजे त्यांच्या गावापासून एक 6-7 किलोमीटर गाव आहे बोंजे.
यायला तयार नाही, घर सोडून तयार नाही,
तिकडे आता स्थलांतरित व्हावंच लागणार आहे नाईलाज.
पाण्याची परिस्थिती वाढायला
अजून वाढायले.
हो, वाढायला लागणार
लागली पाण्याची परिस्थिती सध्या. पाणी बी आहे तर माणसाचे फोन बी येतात आता की बाबा बचावासाठी तर
आता मला चालूच होता फोन त्यांचा. राजाभाऊ शिंदे म्हणून आमचे तिथे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा आम्हाला सारखा फोन येतोय.
हो, त्यांच्याशी बोलणार आहे मी. हां, आणि आता बघा ही अशी परिस्थिती आहे प्रत्येक पुलावरती.
हे बेंदोडा आहे, हे बेंदोडा, बेंदोडा, हा वडशिंगे माडा बेंदोडा.
काय गावाचं नाव आहे? बेंदवाडा. चला बरं,
हो, चला जा गाडीवर.
चला, कोण घेणार त्याला? त्याला चालू दे, जे मालक आहे त्याला.
हे नीट.
हे परिस्थिती प्रत्येक ठिकाणची काय आहे ती तुमच्या लक्षात यावी यासाठी आपण त्या गावाला जायचा प्रयत्न करू.
हो, करूया करूया.
हा जो ब्रिज आहे, ह्या ब्रिजवरून प्रत्येक ठिकाणी पाण्याचा मोठा प्रवाह आहे. दोन्ही बाजूला ते पाण्याचा प्रवाह आपण दाखवू. थांबा थांबा एक मिनिट. आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये लोक अक्षरशः वाहून जात. गाडीत जाईल का? हा, नाही तर नसतं झाडच नको. थांब बाबा. हा, पाण्याचा प्रवाह जर तुम्ही बघितला तर हा पाण्याचा प्रवाह कसा आहे आणि त्या पाण्याच्या प्रवाहात गाडी काढताना कसा त्रास होतो लोकांना, हे त्याचे उदाहरण आहे बघा. सगळ्या ब्रिजवर पाणी आहे. चला चला घ्या गाडी पुढं. सगळ्या ब्रिजवरती पाणी आहे, सगळ्या ब्रिजवरून पाणी वाहतं आहे. असं भीषण दृश्य इथल्या ग्रामस्थांनी कधीच बघितलेलं नाहीये. दोन्ही बाजूला ह्या ब्रिजच्या पाणी आहे आणि त्या ब्रिजवरून प्रवास करताना लोकांचा जीव घेणा कसा प्रवास सुरू आहे तोही तुम्हाला मला दाखवायचा होता, तो तुम्ही बघता आहात. आणि बघा पुन्हा पाण्याचा प्रवाह अक्षरशः गाडीसुद्धा खेचून घेतो. चला वेगात, गाडी खेचून घेतो पाण्याचा हा प्रवाह. आणि त्याच्यात तुमच्या लक्षात येतं की अशा पद्धतीनं लोक स्वतःचा रेस्क्यू करण्यासाठी स्वतः ह्या प्रवाहातनं आपला जितकं त्यांना जाणं शक्य आहे तशा पद्धतीनं करतायत ते. कुठं चालले हो महाराज? हा, वडशिंगला त्याही गावात जायचा आपण प्रयत्न करू. हा, या बाजूला जा बरं का, पाणी वडतंय ते.
ह्या साईडून जाऊ, ह्या साईडून.
आणि हे प्रत्येक अशा छोट्या मोठ्या पुलावरचं दृश्य आहे. गाडी तिथं वडली की थोडीशी.
हो, थोडीशी वरली, पाणी वाढलं थोडं.
हा, असं किती ब्रिजवर झालं?
नाही, आता इथंच नवीन झालेलं आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम व्हायला लागलाय. कमी झालं ना याचं.
आणि लोकांना अनुभव पण नाही अशा ह्या भागातला की असा काही ब्रिज म्हणजे असा पूर असेल. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. गावाचं नाव काय?
वडशिंगे.
वडशिंगे, तालुका माढा.